महाशिवरात्रीचे औचित्य साधून गडगिळवाडी येथे थाटात पार पडला अभिषेक सोहळा. हिंगोली जिल्ह्यातील घोटादेवी येथील गडगिळवाडी महादेव संस्थान येथे महाशिवरात्रीचे औचित्य साधून पंचक्रोशीतील सर्व भक्तगण तसेच धनगर समाज युवा मल्हार सेना मराठवाडा अध्यक्ष वैजनाथ पावडे यांनी केला महादेव पार्वतीचा अभिषेक व महापूजा. महादेव पार्वतीची जोडपिंड असलेलं हे जगातलं एकमेव संस्थान आहे. अशा ऐतिहासिक घोटादेवी येथील गडगिळवाडी संस्थानात रात्री 12 वाजल्यापासून दुपारी 2 वाजेपर्यंत अभिषेक चालू होता. यावेळी घोटादेवी, काळकोंडी, आमला, इडोळी, सवळ, इचा, वरुड, केसापूर आदी परिसरातील सर्व ग्रामस्थ उपस्थित होते.
मी धनगर समाज युवा मल्हार सेना मराठवाडा अध्यक्ष वैजनाथ पावडे. आज दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पंचकोशीतील गडगळवाडी महादेव देवस्थान आहे. साक्षात महादेव पार्वती म्हणजे महादेव पार्वतीची जोडपिंड आहे आणि या जोडपिंडीचं व महाशिवरात्रीचं औचित्य साधून गेले अनेक वर्षापासून या ठिकाणी सतत खूप मोठ्या उल्हासानं कार्यक्रम होत असतो आणि याही वर्षी रात्री 12 वाजल्यापासून या सर्व भक्तगण मंडळींनी आणि देवबाप्पांनी या ठिकाणी अभिषेकाला सुरुवात केली होती. रात्री 12 ते दुपारी 2 वाजेपर्यंत सतत अभिषेक चालू होते. जवळपास 21 जोड्या, 11 जोड्या अशा पती पत्नीच्या जोडप्यानं त्या ठिकाणी अभिषेक चालत होते. खरोखरच हे महादेव पार्वती एक साक्षात महादेव पार्वती असल्यामुळे या महाशिवरात्रीच्या महापर्व काळावर या ठिकाणी दरवर्षी खूप मोठ्या प्रमाणात चांगला कार्यक्रम होतो आणि याही वर्षी खूप मोठ्या प्रमाणामध्ये यावर्षी चांगल्या पद्धतीने हा कार्यक्रम होत आहे. तरी मी हिंगोली जिल्ह्यातील आणि महाराष्ट्रातील सर्व भक्तगणांना एक विनंती करतो की आपण चारीधाम जरी केले पण असे मूर्त तुम्हाला कुठे बघायला मिळणार नाही, कारण ही जी मूर्त आहे ही साक्षात जोडपिंड आहे महादेव पार्वतीची. आपण चारीधाम जरी केले तर त्या ठिकाणी फक्त एक महादेवाची पिंड दिसते, पण या ठिकाणी आपण अवश्य भेट देऊन फक्त दर्शन घ्यायला या, नक्कीच आपल्याला सुद्धा चमत्कार चांगल्या पद्धतीनं घडल आणि असाच कार्यक्रम आमच्या सर्व पंचकोशीतील भक्तमंडळीच्या हातून या ठिकाणी घडत असतो.